Updateइंडियाtv, हर खबर सच्चाई की ओर.
यवतमाळ येथे उत्सव मंगल कार्यालयांमध्ये श्री संताजी स्नेही तेली समाज फाउंडेशनच्या वतीने उपवधू वर परिचय मेळावा संपन्न. बंधन नात्याचे. यवतमाळ येथे उत्सव मंगल कार्यालय अवधूतवाडी यवतमाळ येथे दिनांक बावीस रोज रविवारला सकाळी दहा वाजता श्री संताजी स्नेही तेली समाज फाउंडेशनच्या वतीने उपवधू वर परिचय मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. या उपवधू वर परिचय मेळावा कार्यक्रमाचे अध्यक्ष तथा प्रमुख अतिथी उपस्थित असलेले समाजातील ज्येष्ठ नागरिक तसेच सत्कारमूर्ती यवतमाळ विधानसभा क्षेत्राचे तेली समाजातील नवनिर्वाचित लोकप्रिय आमदार अनिल उर्फ बाळासाहेब मांगुरुळकर हे होते. तर प्रमुख पाहुणे म्हणून गंगाधर पिपळकर, केशवराव पाटील, रमेश थोटे, महादेवराव काळे, मंगेश रुईकर, श्रीमती सुमनताई साखरकर, सौ छायाताई रमेश पाटील, श्रीमती संगमाताई धुमाळ उपस्थित होते.
केशवरावजी पाटील, आमचे सहकारी मंगेश भाऊ रुईकर, गंगारामजी पिंपळकर, सुमनताई साखरकर, महादेवराव
तसेच तेली समाजातील सर्व तेली शाखीय बांधवांकडून आमदार बाळासाहेब मांगुरुळकर यांचा सत्कार करण्यात आला. या परिचय मेळाव्यात उपवधू वर आमंत्रित करण्यात आले आहे.
महादेवरावजी मोहनजी रुईकर,
त्यांनी आपापले विवाह संबंधित परिचय करून दिले. तसेच उपवधू वर परिचय पुस्तिकाचे प्रकाशन मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले व लगेच सेहभोजनाच्या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते.
उपस्थित सर्व मान्यवर, आमचे
या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन विलास चावरे व संजीवनी बारी यांनी केले.
उपस्थित सर्व तेली समाज
या उपवधू वर परिचय मेळाव्याला यवतमाळ जिल्ह्यासह नागपूर, चंद्रपूर, अमरावती, वर्धा जिल्ह्यातील सर्व शाखीय तेली समाज बांधव व उपवधू वर मोठ्या संख्येने उपस्थित होते.
बांधवांनो, आज मला जेव्हा कळलं आपल्या समाजाचा मेळावा, आजच अधिवेशन संपलं,
उपवधू वर परिचय मेळाव्याचे आयोजन हे श्री संताजी जगनाडे स्नेही तेली समाज फाउंडेशन व संताजी स्नेही महिला तेली समाज मंडळ यवतमाळ यांनी केले होते.
काँग्रेस पण आपण आता यवतमाळला गेलं पाहिजे. तर ज्या समाजाने
यवतमाळ जिल्हा प्रतिनिधी विनोद माहुरे.
म्हणून मला मतं दिले, त्यामुळे मी हा एवढ्या सुनामीमध्ये निवडून आलो. या आपल्या समाजाचं यामध्ये सिंहाचा वाटा आहे, हे यावेळेस सांगू इच्छितो. हा वधूवर परिचय मेळावा.
माता तुळजाभवानी, आपले आराध्य दैवत संताजी महाराज आणि इथे उपस्थित आजच्या बंधन नाताची या कार्यक्रमामध्ये आपल्याच नातलगातील सर्व नातलग मंडळी, माझं नाव आहे सुप्रिया किशोर रोकडे. माझा जन्मदिनांक आहे तीस नऊ अठ्ठ्याऐंशी.
कार्यक्रमाला उपस्थित होते. त्यावेळेस अशा अनेक चर्चा झाल्या आणि अनेक चर्चा झाल्यानंतर आम्ही असं ठरवलं की काहीतरी थोडंसं समाजासाठी करावं आणि म्हणून त्या अनुषंगानं आम्ही तो कार्यक्रम इथे ठरवला. त्यानंतर मंगेश भाऊ आणि मी संतोषभाऊ ढवळे यांच्या यांचे वडील मारुतराव ढवळे हे बरेच दिवसापासून आजारी असल्यामुळे त्यांना बघण्यासाठी गेलो असता मंगेश भाऊ आणि मी आणि संतोष भाऊची आई त्यांच्या सोबत बरीच तास चर्चा केली आणि खूप पुराणी पुराणी ओळख मंगेश भाऊ सोबत काढली. तेव्हा मंगेश भाऊ आणि संतोष भाऊ ढवळेची आई हे खूप जवळचे नातेवाईक निघाले. तेव्हा मंगेश भाऊनी ठरवलं, आपल्या नातेवाईक या धकाधकीच्या जीवनामध्ये नातेवाईकाचा विसर पडत आहे, नातेवाईकांमध्ये दुरावा होत आहे, तो दुरावा दूर करण्यासाठी.